मित्रांनो, जर आपल्याला विचारलं का पाण्याला काही Expiry Date असते का, तर कदाचित बिस्लरीच्या बॉटलवर किंवा कुठल्याही पाण्याच्या बॉटलवर ती आपण Expiry Date पाहण्याचा प्रयत्न करू. पण माझा हाच प्रश्न आहे, नळाला, निसर्गातील पाण्याला काय Expiry Date असते? जिथे रोज नळाला पाणी येते तिथे पाणी रोज शिळे होते आणि रोज ओतून दिले जाते. म्हणजे नळाच्या पाण्याला Expiry Date असते एक दिवसाची. जिथे दिवसाआड पाणी येते तिथे पाणी दिवसाआड एक्सपायर होते आणि नंतर ओतून दिले जाते. म्हणजे जिथे आठ दिवसांनी पाणी येते ना तिथे आठ दिवसांनी पाणी एक्सपायर होते. आठ दिवसाची एक्सपायरी असते. लग्न, इतर मंगलविधी, पुढची बिस्लरी आली रे आली की हातातील पाण्याची जी काही अर्धी असलेली बिस्लरी आहे ती बाटली एक्सपायरी होते आणि फेकून दिली जाते. पाण्याची एक्सपायरी पहा कशी बदलते. वाळवंटात प्रवास करताना जोपर्यंत पाणी दिसत नाही तोपर्यंत जवळील पाणी चालतं. धरणातील पाणी पुढच्या पावसाळ्यापर्यंत चालून जातं, ते एक्सपायर नाही होत. जर दुष्काळी परिस्थिती आली तर दोन तीन वर्ष तेच पाणी चालतं, शिळं होत नाही. जिथे पन्नास फूट बोरवेलमधून पाणी काढले जातं तिथे जमिनीखालील शेकडो वर्ष जुनं असतं, म्हणजे शेकडो वर्ष झालेलं पाणी पिण्यास चालतं. Expiry Date असते शेकडो वर्ष. जिथे पाणी चारशे ते पाचशे फुटावर पाणी बोरवेलमधून कोण काढलं जातं ना काढलं जातं ना तिथे ते हजारो वर्षापूर्वी भूगर्भात साठवलेलं असतं तरीही चालतं. म्हणजेच एकूण पाण्याची एक्सपायरी ही आपल्या कमकुवत बुद्धीवर ठरवली जाते. सांगण्याचा उद्देश या छोट्याशा व्हिडिओमधून पाणी जपून वापरा, नाहीतर हे आपले एक्सपायरीचे पाणी एक्सपायरीचे काही आहे हा विचार आपल्यालाच घात ठरेल. पाणी है तो जीवन है. म्हणजे पाण्याची एक्सपायरी ही प्रसंगानुरूप ज्या ठिकाणून आपल्याला पाणी उपलब्ध होते त्यानुसार बदलत असते. त्यामुळं पाणी हे कधीच एक्सपायर नसते, फक्त आपल्या विचारानुसार त्याची Expiry Date बदलते. पाणी जपून वापरूया. धन्यवाद.
बने हमारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा, तो सुर बने।